डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नगर शहराच्या बंगाल चौकी परिसरातील जय जलाराम बेकरीमध्ये मालक आणि कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे ग्राहकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार समोर आलाय. बेकरीतून विकत घेतलेला केक खाल्ल्यामुळे एका लहान मुलाची तब्येत बिघडली असा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. प्रशांत ढलपे यांनी दोन तीन दिवसांपूर्वी या बेकरीतून आपल्या मुलीसाठी केक विकत घेतला होता. केक खाल्ल्यावर मुलीची तब्येत बिघडल्यामुळे पालकांनी उरलेला केक पाहिला तेव्हा त्यांना त्यावर बुरशी लागल्याचं दिसलं. त्यामुळं संतप्त ढलपे यांनी बंगाल चौकी येथील बेकरीत जाऊन कर्मचाऱ्यांना या घटनेबाबत जाब विचारला. यावेळी बेकरी मालक असलेल्या महिलेनं उडवा उडवीची उत्तर देत, आमचे मुंबई गुजरातपर्यंत राजकीय हात आहेत, त्यामुळं आम्ही कुणालाही घाबरत नाही. माझा मुलगा बाहेरगावी गेला असून तो आल्यानंतर यावर पाहू, असं उत्तर तिनं दिलं. या बेजबाबदार उत्तरामुळं प्रशांत ढलपे आणि त्यांचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष भरत गारुडकर अधिक संतापले. अन्न पुरवठा नागरी मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे या प्रकरणाची तक्रार करणार असून सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या जय जलाराम बेकरीवर कायदेशीर कारवाई करून त्यांचे फूड लायसन्स रद्द करावेत अशी मागणी ढलपे आणि गारुडकर यांनी केली आहे.
माझं नाव प्रशांत दलपे. मी तीन दिवसापूर्वी बंगाल चौक इथे जलाराम बेकरीमध्ये केक आणि बिस्किटं घ्यायला आलो होतो. तीन दिवसापूर्वी नंतर आज तिसरा चौथा दिवस आहे. त्या दिवशी केक आणि बिस्किट खाल्ल्यानंतर माझी सात वर्षाच्या मुलीला फूड पॉयझन झालं. बरं, हे फूड पॉयझन हे तीन दिवस चालू राहिलं. डॉक्टरकडे चार दिवस मी देत गेलो तिला, चार दिवस, चौथा दिवस आज पण घेऊन आलो, तरी ती अजून रिकवर झालेली नाही. हे बघा, हे केक बघा, हे केक, हा केकला पाचही याला बुरशी आलेले, बुरशी. या बुरशीमध्ये फूड पॉयझन होऊन माझ्या मुलीला इन्फेक्शन झालं पोटामध्ये. ही जलाराम बेकरी. आज यांचं म्हणणं काय आहे की हे मटेरियल तुम्ही कधी खाऊ शकतात, कधी खाऊ शकतात, वर्षभर, सहा महिने, कधी. आज याला झाले किती, तीन दिवस. तीन दिवसात तुमच्या केकला बुरशी आली. हा बुरशी केक इथं ऑलरेडी पहिले होता, पहिले ऑलरेडी इथं होता, एक चार केक होते, पॅकेट होते, पण काय कस्टमरला बघताना आले, त्यांनी खाल्ले. बाकीचे कस्टमर हेच केलेले आहे की बुरशी केक घेऊन त्यांनी आपलं आपलं कान केलेले.
आणि याच्या पुढं, याच्याही पुढं ही जलाराम बेकरी बंगाल चौकीतली कोणत्यांच्या शाखा असू आम्ही ठेवणार नाही. हे प्रोडक्ट जर हे असे करत असेल तर ही जलाराम बेकरी आम्ही ठेवणार नाही. नगर शहरामध्ये यांच्या शाखा कुठे असू, नगर शहर, नगर जिल्हा, सुपेबंद यांच्या शाखा आहे, हे आम्ही ठेवणार नाही. आम्ही हे बंद करणार म्हणजे बंद करणार. काय केली हिची तक्रार सगळी झालेली आहे, याची तक्रार नोटीस यांना उद्या भेटेल.
आमचे मित्र श्री प्रशांत शेठ दलपे पाटील हे रा रायला चित्र रोडला आहेत. त्यांच्या मुलीला काही कारणासाठी फिरायला ते बाजारात त्यांच्या मुलीने ज्याला ते आणि त्यांची मुलगी जलाराम बेकरीमध्ये ते आपले बिस्किट वगैरे केक वगैरे घ्यायला आलते मांगा चौकीतली. ही जलाराम बेकरी एकदम ना प्रसिद्ध बेकरी आहे. यांच्या इथं असं आढळून आलं का त्या जो केक होता त्या केकला एकदम बुरशी लागली होती आणि त्यांचं असं म्हणणं आलं त्याच्यावर त्यांनी काहीतरी ते म्हणजे एक्सपायर डेट नाही त्याच्यावर, ते म्हणजे तुम्ही हे कधी पण खाऊ शकता, महिनाभर, दोन महिने, तीन महिने तुम्ही कधी पण खाऊ शकता खाऊ शकता. तर आम्ही त्या त्या मुलीने ती सहा सहा वर्षाची मुलगी त्यांची लहान छोटी मुलगी, तर तीन दिवस ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. तर डॉक्टरांच्या असं सर्टिफिकेटमध्ये म्हणजे डॉक्टरांची तिच्यावर जे उपचार केले, चाचणी केली, त्याच्यावर अजून असं निष्पन्न झालं की तिला फूड पॉयझन झालं म्हणून. तर फूड पॉयझन झालं तर कशामुळे झालं, तर त्यांनी सांगितलं मी जलाराम बेकरीमधून केक घेतली होती, त्या केकमुळे ते बुरशी लागल्यामुळे आम्ही तिथून ते तिथून ते फूड पॉयझन झालं. तर आम्ही ते संबंधित मॅडमशी बोलायलो, तर त्यांनी आम्हाला तिथं आरे रेवाची भाषा केली. ते म्हणजे आमचे आमचे हात लय मोठे आहेत, आमचे राजकीय हात म्हणजे राजकीय पोटरापूर आमचे हात आहे, तुम्ही आमचं काय करू शकत नाही, तुम्ही आमचं काय करायला गेलं आम्ही तुमच्या विरुद्ध काय पण वेडी वाकडी खोटी नाटी केस करू, असं त्या गुन्हे खोटे गुन्हे दाखल करू. माझा मुलगा उद्या माझा मुलगा परदेशात आहे, दुबईला इकडे गेला तिकडे गेलाय, त्याला उद्या तो आल्यावर तुमच्या तुमचा भेद वगैरे, अशी त्यांनी माझे मित्र प्रशांत दलपे यांना त्यांनी धमकी दिली. याच्यावर आम्ही प्रशासनाला एकच विनंती करतो का तुम्ही यांच्यावर लवकर लवकर काहीतरी मोठी कारवाई करावी.
या गंभीर प्रकारानंतर जिल्हा प्रशासन आणि अन्न औषध प्रशासन जय जलाराम बेकरीवर काय कारवाई करणार याकडे आता सर्व अहिल्यानगरकरांचं लक्ष लागून राहिलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.